आपण पाहत आहात विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. उमरगा येथील तरुणाच्या हत्येप्रकरणी तीन महिलांवर खुनाचा गुन्हा दाखल. शहरातील मुन्शी फ्लॅट येथील एका तरुणाचा मृतदेह दिनांक 24 जुलै ते 25 जुलैच्या दरम्यान घडून बायपास रोडलगत असलेल्या आरती मंगल कार्यालयाजवळ आढळून आला होता. मयत तरुणाच्या वडिलांनी दिनांक 9 ऑगस्ट रोजी उमरगा पोलीस ठाणे येथे शहरातील तीन महिलांनी संगनमत करून मुलाची हत्या केली आहे अशी फिर्याद दिली असून यावरून उमरगा पोलिसांनी संबंधित तीन महिलांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केला आहे. सविस्तर वृत्त. तीन महिलांनी संगनमत करून एका 23 वर्षीय तरुणाची निर्घृण हत्या केल्याची धक्कादायक घटना उमरग्यात उघडकीस आली आहे. जवळपास 15 दिवसापूर्वी घडलेल्या या हत्येप्रकरणी मयत तरुणाच्या वडिलांनी दिलेल्या तक्रारीवरून उमरगा पोलिसांनी तीन महिलांविरोधात खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. हत्येमागील नेमके कारण अद्याप अस्पष्ट असून पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करीत आहेत. अभिषेक कालिदास शिंदे, वय वर्ष 23, राहणार मुन्शी फ्लॅट, उमरगा असे हत्या झालेल्या तरुणाचे नाव असून पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ही घटना 24 जुलै 2025 रोजी सायंकाळी 7 ते 25 जुलै रोजी सकाळी 7:30च्या दरम्यान घडली. उमरगा येथील बायपास रोडलगत असलेल्या आरती मंगल कार्यालयाच्या शेजारी अंकुश शिंदे यांच्या शेताजवळ अभिषेक शिंदे यांचा मृतदेह आढळून आला होता. या प्रकरणी मयत अभिषेकचे वडील कालिदास संभाजी शिंदे, वयवर्ष 54 यांनी 9 ऑगस्ट 2025 रोजी उमरगा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. आपल्या मुलाची हत्या सरोज चिकुंद्रे, राहणार एकोंडी रोड, उमरगा, तसेच रेणू पवार आणि नीता जाधव, दोघी राहणार डिग्गी रोड, उमरगा यांनी संगनमत करून केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. या तिघी सध्या येरमाळा येथील कालिकामाता केंद्रात वास्तव्यास असल्याची माहिती आहे. वडिलांच्या तक्रारीवरून उमरगा पोलिसांनी तिन्ही आरोपी महिलांविरोधात भारतीय न्यायसंहिता कलम 103(3) खून आणि 3(5) कट रचणे अन्वये गुन्हा नोंदवला आहे. प्रेमप्रकरणी की अन्य कोणत्या वादातून ही हत्या झाली याचा पोलीस शोध घेत असून या घटनेमुळे उमरगा शहर व परिसरात खळबळ उडाली आहे. उमरगा धाराशिव प्रतिनिधी विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज.